कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज अंबरनाथ शहरात सुरू असलेल्या विकास कामांची पाहणी करत आढावा घेतलाय यामध्ये लोकल बोर्ड शाळा नाट्यगृह इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आणि शिवमंदिर परिसर विकास प्रकल्पाचा समावेश होता अंबरनाथ शहराची ओळख असलेल्या प्राचीन शिवमंदिर परिसरात एकशे चाळीस कोटी रुपये खर्चून सुशोभीकरण प्रकल्प राबविण्यात येतोय यात काशी विश्वनाथ कॉरिडॉरच्या धर्तीवर भव्य प्रवेशद्वार काळ्या पाषाणातलं सुशोभीकरण भव्य घाट नंदी शिल्प प्रदर्शन केंद्र भक्तनिवास वाहनतळ संरक्षक भिंत आणि चेक डॅम उभारलं जाणार आहे यापैकी घाटाच्या उभारणीचं काम अंतिम टप्प्यात आहे या कामावर खासदार शिंदेंनी समाधान व्यक्त केलं अंबरनाथ पश्चिमेला एकोणचाळीस कोटी रुपयांच्या निधीतून नाट्यगृह उभारण्यात येत असून त्याचंही काम अंतिम टप्प्यात आहे एक मे रोजी नाट्यगृहाचं लोकार्पण होणार असून त्यादृष्टीने काम जलदगतीने मार्गी लावण्याच्या सूचना खासदार शिंदेनी अधिकाऱ्यांना दिल्या कैलासनगर परिसरात लोकल बोर्ड शाळा क्रमांक एक आणि स्वामीनगर शाळा क्रमांक अकरा या दोन्ही शाळांची एकत्रितरित्या इमारत बांधण्यात येत असून या कामाची खासदार शिंदेंनी पाहणी करत समाधान व्यक्त केलं तर अंबरनाथ पश्चिमेच्या नेताजी मार्केटमध्ये सुरू असलेल्या इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या कामाच्या संथ गतीवर त्यांनी नाराजी व्यक्त करत ठेकेदाराला नोटीस देण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले आपण उभा आहात हा असा भव्य दिव्य घाट आपण पाहतो अंबरनाथच्या शिवमंदिराच्या बाजूला लगत हा आठ नऊ एकरचा परिसर आता जसा काळा हा घाट म्हणजे अगोदर नदी होती कधी काळी ती नंतर नाल्यामध्ये परिवर्तन झाली आणि आता पुन्हा त्या नाल्याला रिज्युनेट करण्याचं काम नदीला रिज्युनेट करण्याचं काम आज आपण इथे करतो आहे तर एवढं मोठं भव्य दिव्य आज घाट आपण इथे पाहायला मिळतो त्याची आज पाहणी केली तर काशीच्या कॉरिडोअरवरती आपण हे अंबरनाथ शिवमंदिर कॉरिडोर बनवतो आहे इंडोर आणि आउटडोअर स्पोर्ट्स स्टेडियम त्याचीही पाहणी केली की व्हर्टिकल स्पोर्ट्स स्टेडियम हा नवीन कॉन्सेप्ट घेऊन आम्ही येतोय हो तर त्याच्यासाठी त्याच्यासाठी बदल करायला सांगितलेला आहे मी की बाबा सगळे स्पोर्ट्स एकाच ठिकाणी आपण करू शकतो त्याच्यासाठी इनडोअर स्पोर्ट्स स्टेडियम हा व्हर्टिकल स्पोर्ट्स स्टेडियमच्या रूपाने डेव्हलप करणार आहोत त्याचबरोबर एका शाळेचा मी पाहणी केली मोठी शाळा या अंबरनाथमध्ये तयार होते आणि त्याचबरोबर नाट्यग्रह हे देखील एक मेला जे अंबरनाथचे रसिक प्रेक्षक आहेत त्याचबरोबर कलाकार आहेत ते खूप वर्षापासूनची वाट पाहत होते की नाट्यग्रह या अंबरनाथला मिळायला पाहिजे ते नाट्यग्रह देण्याचं कामही केलेलं आहे ते नाट्यग्रह एक मे रोजी जे आहे मला वाटतं त्याचं उद्घाटनही लोकांच्या सेवेसाठी ते सुरू होईल या दौऱ्यात माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली शहरातील क्रिकेट खेळाडूंनी क्रिकेटसाठी जागा देण्याची मागणी केल्यानंतर त्यांनाही शिंदेंनी सकारात्मक प्रतिसाद दिला या दौऱ्यात अंबरनाथ पालिकेचे प्रशासक डॉ प्रशांत रसाळ मुख्याधिकारी अभिषेक पराडकर प्रकल्प सल्लागार राजेंद्र हवाळ यांच्यासह सर्व खातेप्रमुख शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी माजी नगरसेवक निखिल वाळेकर शैलेश पाटील पवन वाळेकर चंद्रकांत भोईर विजय पाटील आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ